नमस्कार. आपल्याकडे लग्नमुंज या कार्यक्रमात विविध वेळी ओव्या म्हणण्याची प्रथा आहे. ग्रहमुखाच्या दिवशी, भिक्षावळीच्या वेळी म्हणायच्या अशा खूप ओव्या आहेत. प्रांताप्रमाणे त्या वेगवेगळ्या असू शकतील. त्यातील काही मला माहीत असलेल्या कोकण प्रांतातील ओव्या सादर करीत आहे. घाणा भरियेला विडा ठेवियेला, आधी नमियेला गणराज. घाणा भरियेला खंडिये भाताचा, गण हो गोताचा गणराज. पानांचा की विडा फुलांचा की झेला, आधी नमियेला गणराज. आम्हा कुळीची ये जोगेश्वरी देवता, भय नाही सर्वथा कधी काळा. आधी मूळ धाडा घुंगुराची गाडी, शाल जोडीचे वऱ्हाडी गणराज. आधी मूळ धाडाची पळून गावा, परशुराम देवा आमंत्रण. आधी मूळ धाडा दूर दूरीची ये, आम्हा कुळीची ये जोगेश्वरी. आधी मूळ धाडा आंबियाची ढाळी, मांडवी शोभा आली लग्ना घरी. आधी मूळ धाडा चिंचवडीचे मोरया, करीन शेवया सिद्ध लाडू. आधी मूळ धाडा पोळ्याच्या गणपतीला, रिद्धी सिद्धी सहित चला कार्य घरी. नागवेली बाई रानात तुझा वेल, कार्य मांडिले आधी चल देवांपाशी. मोरया रे देवा तुला गुळाचे की खाजे, इच्छिले कार्य माझे सिद्धी जाओ. मोरया रे देवा कार्य करी रे माझे, मुख भरीन तुझे लाडवांनी. आम्हा घरी कार्य गणरायानी कियावे, मांडवी रहावे पाची दिवस. खांद्यावर कुऱ्हाडी कुठे जाता हो वऱ्हाडी, मांडवाला मेढी चंदनाच्या. मुलीच्या लग्नाच्या वेळी म्हणायच्या ओव्या. यात आपण मुलीचे नाव सीता, जानकी किंवा राधा असे मानू आणि वडील म्हणून जनक असा उल्लेख करू.
वाजंत्री वाजती गावाचे शेवडी, तुला आली तेल साडी सीताबाई. वाजत गाजत आले गृहस्थाचे बाळ, उठ सखे माळ घाल सीताबाई. लग्नाचे वेळी मुलगी कापते दंडात, साखर घालावी तोंडात राधाबाईच्या. लग्नाचे वेळी नवरी कापते दोही भुजा, पाठीशी मामा तुझा राधाबाई. कन्यादान करुनी कन्यादानाचे पुण्य भारी, हाती उदकाची झारी जनकाच्या. कन्यादानाचे वेळी कन्या बापाचे कानी सांगे, अर्धे राज्य मागे राधाबाई. पांघर माझे जानकी पिवळा पीतांबर, नवरा मुलगा प्रथम वर श्रीराम. मांडव घातला पृथ्वी हो झाकली, कन्या द्यावी रे आपुली जनक राजा. कन्यादानाचे वेळी कन्या घ्या की हो कडे, पृथ्वीदान घडे जनक राजा. ओंजळीवर ओंजळी हाते ग पागळती, कन्यादान करीती सीताबाईचे. मुंजीच्या वेळी म्हणायच्या ओव्या. यात मुंज मुलगा म्हणून आपण राम कृष्ण असं नाव घेऊ आणि करवलीचे नाव जिथे असेल तिथे रामाची बहीण शांता हिचं नाव घेऊ. अहेर कियाला माहेरचा शेला, शेल्यावरी तुरा मोतियाचा. अहेर कियाला माहेरची चोळी, चोळीवर जाळी मोतियाची. रामबाळाच्या ग मोत्याच्या मुंडावळी, ओवी ते चंद्रावळी शांताबाई. मला हौस मोठी सोन्याच्या जानव्याची, मुंज तुझ्या तान्हुल्याची कौसल्याबाई. कौसल्याबाई पिवळी पैठणी नेस, मातृभोजना बैस राम बाळाच्या. मोराची समई येथे कोणी ग लाविली, मातृभोजना बैसली कौसल्या माई. सुटला अंतरपाट बाप लेका झाली गाठी, उचलुनी मांडी घेशी दशरथ राजा. पहिली भिक्षावळ माता घाली ते नारळ, शतायुषी तुझा बाळ कौसल्याबाई. दुसरी भिक्षावळ माता घाली ते सोने, विजयी बाळ तान्हे कौसल्याबाईचे.
आठ वर्षाचा मुंजा आहे ग लहान, कडे घेऊन ब्राह्मण संध्या सांगे. आठ वर्षाचा मुल मुंजा उभा की हो केला, गायत्री मंत्र दिला राम बाळाला. पहिली भिक्षावळ मामा मावशीची, तुझ्या रे आजोळीची कृष्ण बाळा. पालखीचे घोडे पांढरे पारवे, तुझी भिक्षावळ मिरवे कृष्ण बाळा. सोड मुंजीचे वेळी मुलगा काशीस निघाला, मुलगी देऊनी परतविला मामा रायाने. तर ह्या मला माहीत असलेल्या काही ओव्या आहेत. तुम्हालाही ह्या व्यतिरिक्त काही ओव्या माहिती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा.